जी छत्रपती कारखान्यासंदर्भात कारखान्याचा सभासद विषय गेला, आता ही सर्वोच्च न्यायालयात केस गेलेली आहे, परंतु कारखान्याची निवडणूक येत्या काही दिवसात लागण्याची शक्यता आहे, काय सांगाल?
एक तर पार्श्वभूमी अशी की हा कारखाना पश्चिम महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना. या कारखान्याने आत्तापर्यंत सहकाराला दिशा दिली आणि या कारखान्याचा एक काळ असा होता, या कारखान्याने कारखान्याचा दर जाहीर झाल्याशिवाय, बोनस जाहीर झाल्याशिवाय इतर कारखाने जाहीर करत नव्हते. अतिशय चांगला चाललेला कारखाना होता. ह्या कारखान्याने सहकाराला, साखर उद्योगाला दिशा दिली. आत्ताचा अडुसष्ट कारखाना झाला. या कारखान्याची आता निवडणूक जी लागायला पाहिजे होती ती पाच वर्षापूर्वी लागायला पाहिजे होती. पंचवीस एप्रिल पंधराला कारखान्याचं मतदान झालं. आता पंचवीस एप्रिल पंचवीस आलं, म्हणजे दहा वर्ष जरा इलेक्शन अजून झाले, म्हणजे दहा वर्ष होत आली ह्या बॉडीला. पाच वर्षापूर्वी या बॉडी मुदत संपली. ही मुदत संपल्यानंतर गेली पाच वर्षे सातत्याने कोर्ट मॅटर चालू झालं होतं. त्यामुळे कारण असं होतं, एक तर तुम्हाला माहिती आहे, सहकारामध्ये कारखान्याची पोटनियम आणि सहकारी कायदा यानुसार मतदार याद्या केल्या गेल्या पाहिजे. ते जाणून केल्या गेल्या नाहीत, त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होतोय आणि त्या याद्या केल्या नाही बरोबर, म्हणून आम्ही उच्च न्यायालयात त्या बाबतीत पिटिशन दाखल केलं. पाच वर्ष झालं या बॉडीला अजून मुदत संपली. त्यातलं एक वर्ष, एक दीड वर्ष कोविडमुळं इलेक्शन झालं नाही. परंतु सातत्याने मी याचिका दाखल केली की यांनी चुकीची यादी दाखल करायची, पुन्हा कोर्टात म्हणायचं आम्ही ती यादी मागे घेतो आणि परत महिन्याने ती तशी दुसऱ्या प्रकारे चुकीची यादी दाखल करायची. यादी ज्यांच्यापुढे तयार होते ते आर जे डी साखर पुण्याच्या रिजनल जॉईंट डायरेक्टर आहेत, त्यांच्याविरुद्ध तक्रार करायची म्हणली तर साखर आयुक्तांच्या कडे न जाता हायकोर्टातच पिटिशन करायला लागतं. मग गेले पाच वर्षे सातत्याने पिटिशन चाललेले. कारखान्याने तीन वेळा यादी चुकीची म्हणून यादी मागे घेतली, हे जे रेकॉर्ड बघायला आपल्याला आहे. आणि परवा मग साखर आयुक्त या बाबतीत जो निकाल झाला उच्च न्यायालयामध्ये, तो निकाल तो झाला, तो निकाल काय समाधानकारक झाला नाही, तो निकाल काय गुणवत्तापूर्ण नाही आहे. आणि संविधानाने आम्हाला आपल्याला सर्वांना एक अधिकार दिला आहे, कुठं अन्याय झाला तर न्यायालयामध्ये दाद मागायची आपल्याला तरतूद आहे. त्यासाठी उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो. सर्वोच्च न्यायालयामध्ये आत्ता आमचं पिटिशन ऐकून घेतलं, याचिका ऐकून घेतली आणि पुढच्या आठवड्यात परत त्यांनी अधिक काय तुमच्याकडे कागदपत्र असतील तर तुम्ही दाखल करा, पुढच्या आठवड्यात त्यांनी तारीख ठेवली. एक असा प्रकार आहे की कुठलीही निवडणूक चालू असताना, न्यायालयात कुठली प्रक्रिया चालू असताना त्या बाबतीत कुठे इलेक्शन जाहीर नाही केलं पाहिजे. आता उद्या आमचे लोक म्हणतील की त्याकडे स्टे नाही आहे, परंतु ज्या कारखान्याच्या संचालक मंडळात पाच वर्ष पुरी झाली, म्हणजे इलेक्शन लागायला पाच वर्ष जादा होऊन गेले, अजून आठ दहा दिवसांनी काय फरक पडणार होता? ह्यांनी चुकीची यादी केलेली, हे इतकं चुकीचं वागतायत. ह्यांना जे सभासद कळवायला म्हणतात तो अतिशय चुकीचा आहे.
आरोप कोणावर बघ?
असा आरोप.
माझा आरोप या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर आहे, ते सर्व बाबतीत हस्तक्षेप करतात.
नेमका काय आक्षेप नेमका अजित पवारांच्या माध्यमातून केला जातोय?
हे जे याद्या चुकीच्या जाहीर होत आहेत त्यामध्ये कुठली यादी दिली तरी त्या मॅडम ज्या आहेत आर जी डी मॅडम, त्यांच्यावर आम्ही तक्रार केलेली आहे, अशी यादी त्या प्रसिद्ध करतात. कारखान्याची यादी जाहीर होत असताना त्यात दोन निकष आहेत की कारखान्याच्या ऊस उत्पादकांनी ऊस घातला पाहिजे, पुन्हा तो थकबाकीदार नसला पाहिजे. त्यामध्ये सत्तारूढ आणि विरोधक दोन्हीचे लोक कमी होणार आहेत, फक्त मतदानाचा अधिकार कमी होणार आहेत, सभासद जात नाही. मी त्यांनाही वेळोवेळी सांगितलं की कारखान्याचे जे संचालक मंडळ आहे ते रीतसर ऊस घालणार पाहिजे. आत्ता संचालक मंडळ कित्येक ह्यांनी स्वतः ऊस बाहेर घातले. कारखान्यात आता जेव्हा हायकोर्टामध्ये याचिका चालू होती तर कारखान्याचे वकील म्हणतात की ऊस नाही घातला तरी मताचा अधिकार द्या. मग कारखान्याचे एरण गाळायचे, एरण गाळून साखर तयार करायची. कारखाना ऊस नाही तर कारखान्याचं काय होईल? पुन्हा थकबाकी असले तर त्याला मताधिकार आहे म्हणतात. अशा पद्धतीने कारखाना चालतो का सहकारी? अलीकडे तुम्ही पाहिले की सहकारी आणि खाजगी जवळजवळ सारखे झालेले आहे, म्हणजे सहकार संपायच्या मार्गावर आहे. तर मग असं असताना जर चांगली सभासद नसली ऊस न घालणारी तर ते कारखान्या त्या सहकारी साखर कारखान्याचं भविष्य राहणार नाही. आणि जे सभासद ऊस घालत नाहीत या कारखान्यामध्ये अशी सभासद आहेत की जे गेले पंधरा वीस वर्ष कारखान्याला ऊस पण घालत नाहीत, ते थकबाकीदार आहेत. आणि इलेक्शन आलं की त्यांना काय ते आमिष दाखवायचं आणि निवडणुका जिंकायचा हा साधा सुद्धा फॉर्म्युला सहकारामध्ये रुळलेला आहे. ह्याला सर्व राजकीय पक्ष कुणी आपत नाही आहे. अशा पद्धतीने सहकार ताब्यात घ्यायचा आणि खाजगी कारखाने वाढवायचे हे सध्या षडयंत्र चाललेलं आहे, ह्याला आम्ही विरोध करतोय. आणि त्यासाठी आम्ही याच्यामध्ये गेलो उच्च न्यायालयामध्ये, त्यासाठी थांबलो पाहिजे. त्या कारखान्याने आत्तापर्यंत सगळ्यात जास्त दर दिला. आपण जर आता कामगारांची सुट्टी होईल त्यांना विचारा, त्या कारखान्याने बावन्न टक्के बोनस दिलेला आहे. आत्ता या कारखान्याचा सध्या पगार होत नाही वेळेवर.